हाय विजय दादा, नमस्कार. झालं का तुमचं जेवण वगैरे? आता चहा पाण्याची वेळ झाली. मयुरीताई नमस्कार. नमस्कार संदीप दादा, नमस्कार. Like done, thank you. Like केल्याबद्दल धन्यवाद. विजय दादा, संदीप दादा, जेवण झालं का? हाय ताई, नमस्कार. नमस्कार बालाजी दादा, जेवण झालं का? बालाजी दादा, संदीप दादा, जेवण झालं का? विजय दादा हाय करता आणि पळून जाताय कशाला? लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. संदीप दादा नमस्कार. जेवण झालं माझं. नमस्कार नमस्कार. बालाजी दादा नमस्कार. मयुरीताई नमस्कार. Like done, thank you Rakesh दादा. राकेश दादा, झालं का जेवण? ताई आज उपवास आहे ना, एकादशी. हो, एकादशी आणि दुप्पट खाशी आहे की नाही बालाजी दादा? अरे विकास दादा, तुम्ही मगाशी मगाशी माझा व्हिडिओ बघायला गेलात आणि कुठं गायब झालात? जय भीम, जय शिवराय विकास दादा. Like done, thank you Balaji दादा. Like done, okay okay. Hi नमस्कार विक्रम दादा. विक्रम दादा हाय. लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. विकास दादा मगाशी ला- हे बघा गेलात ना व्हिडिओ आणि कुठं गायब झालात काय माहिती. विकास दादा नमस्कार. लाईक करा, सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. राहुल मॅडम, आपण कुठून आहात? राहुल दादा, मी अम, रत्नागिरीवरून आहे. Like done, thank you विकास दादा. हाय नमस्कार. किरण दादा नमस्कार ताई. Like done, thank you किरण दादा. जेवण झालं का किरण दादा? सात आठ व्हिडिओ पाहिले, कॉल आला. हो का?
कुठून आहे? रत्नागिरीवरून. कपिल दादा शुभ दुपार. मयुरीताई शुभ दुपार. कपिल दादा, झालं का कपिल दादा तुमचं जेवण? सांगा. धन्यवाद कपिल दादा लाईव्ह आल्याबद्दल. केदार दादा नमस्कार. ताई नमस्कार केदार दादा. राम दादा नमस्कार. नमस्कार राम दादा. नमस्कार संदीप भावा. रामदास दादा पाऊस आहे का माऊली? रामदास दादा नाही पाऊस. भरपूर दिवसांनी रामदास दादा लाईव्हवर आल्यात. तर जेवण झालं का रामदास दादा? किरण दादा नमस्कार. हॅलो जे हॅलो नमस्कार. सावंतवाडी मोघे जाणे काळजी घ्यावी. Okay okay okay. हाय नमस्कार. नमस्कार मित्रांनो. नमस्कार संजय दादा नमस्कार. संजय दादा नमस्कार म्हणत आहे. विक्रम दादा हो तुम्ही जेवलात का? हो विक्रम जेवण झालं. संदीप भाऊ नमस्कार. योगेश पाटील हाय नमस्कार योगेश दादा. हाय दादा नमस्कार. राहुल दादा मी पण रत्नागिरी राहतो. हो का राहुल दादा? पुणे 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 हाय नमस्कार. हाय. अच्छू सिंधुदुर्ग सावंतवाडी. हो का सिंधुदुर्ग सावंतवाडी. ए के दादा नमस्कार. कैसी हो? अच्छी हो भैया. लाईक डन कमेंट लाईक करा कमेंट करा दीदी. ओके दादा. कुठून आहेस मॅडम? रत्नागिरीवरून आहे दादा मी रत्नागिरीवरून. हाय नमस्कार दादा. हॅलो मॅडम हाय नमस्कार. तर प्लीज सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा. बिझी होतो ताई. हो का रामदास दादा बिझी होतात का? आणि तो आता सुरुवातीपासूनच सांगतोय की कमेंट करा भावानं भानावर राहून करा नाही तर ब्लॉक करण्यात येईल लगेच. फालतू लोकांची गरज नाही माझ्या ताईच्या लाईव्हला. कळलं का? पाऊस आहे का बालाजी दादा तिकडं? कसे आहेस? मस्त दादा. कपिल दादा अजून नाही मी पुण्याला निघालो आहे. तिथे केल्यावर काहीतरी खाणार. Okay okay. आता कुठे आहे कपिल दादा तुम्ही? न नमस्कार दीदी नमस्कार. आता कुठे आहे? नमस्कार दादा. हाय नमस्कार. मी मस्त आहे. तुम्ही कशा आहात? नमस्कार सगळ्यांना. लाईक करा कमेंट करा सपोर्ट करा. हाय दादा नमस्कार. हाय हाय नमस्कार नमस्कार सगळ्यांना. एक वेळ सारखंच नुसतं हाय करताय तर पुढचं बोला. पाऊस उपवास आहे का? उपवास आहे का एकादशी? नाही रामदास दादा तुमची आहे का? मोहित हाय नमस्कार.
हॅलो, हां, नमस्कार. नमस्कार, नमस्कार सगळ्यांना. सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हला. रत्नागिरीमध्ये कुठे? रत्नागिरीमध्येच राहुल दादा. नमस्कार दे, नमस्कार. हॅलो. कुठून ताई? रत्नागिरीवरून आहे. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. गुड आफ्टरनून, गुड आफ्टरनून दादा. धन्यवाद संदीप दादा, धन्यवाद. हाय ताई, हाय, नमस्कार. नमस्कार वहिनी साहेब. काय चाललंय? काय नाही अतुल दादा. हो, नंबर देते, थांब. रत्नागिरी पाऊस आहे का? पाऊस नाही अशोक दादा, पाऊस नाही आहे बरं का. रत्नागिरी पाऊस नाही. Like done, thank you Kapil दादा. कुछ देखो, हां, आओ इधर आओ. लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. कोलमी हाय, मयुरी हाय. अं, कोल्हापूर, ओके दादा. हॅलो, नमस्कार. कोल्हापूरवरून आहे का? बरं बरं बरं. लाईव्हवरच्या सगळ्या सदस्यांना मनापासून नमस्कार बरं का. सगळ्यांना नम्र विनंती आहे की व्यवस्थित कमेंट करा सगळ्यांनी. फालतू कमेंट्स करू नका इथं कोणी. बालाजी दादा, संदीप दादा कुठे गेलात? बालाजी दादा, संदीप दादा कुठे गेलात तुम्ही? लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी पटापट. बालाजी दादा, संदीप दादा, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा पटपट. कमेंट कशा येत नाही आहेत?